नमस्कार, Shree swami samarth. आज आपण बघणार आहोत आवळा नवमीला अक्षय नवमी पण म्हणतात व आवळा नवमी दिवशी पूजा करणे व दान करणे शुभ मानले जाते. तसंच आवळा नवमीला दीपदान कसे करावे संपूर्ण माहिती चला तर बघूयात. आवळ्याच्या झाडाची पूजा करून दान करणे शुभ मानले जाते, ज्यामुळे सुख समृद्धी मिळते आणि पापाचा नष्ट होतो. या दिवशी आवळ्याच्या झाडाखाली बसून दान धर्म करावे असे मानले जाते की ज्यात अन्न, पैसा आणि गरम कपड्यासारखे वस्तूचे दान करणे समाविष्ट आहे. या दिवशी जप, दान आणि तर्पण केल्याने अक्षय पुण्य मिळते. तसंच आवळा नवमीला दान करण्याचे महत्व, शुभ फळ. या दिवशी केलेले दान धर्माचे फळ अक्षय असते, म्हणजेच ते कधी संपत नाही असे मानले जाते. तसंच आवळा नवमीला सुख समृद्धी, आवळ्याच्या झाडाची पूजा आणि दान केल्याने घरात सुख समृद्धी येते आणि जीवनातील समस्या हे दूर होतात. तसेच आवळा नवमीला पापाचा नाश या दिवशी केल्याने पूजेमुळे, दान धर्मामुळे हा पाप नष्ट होतो. दान करण्याची वस्तू अन्न, गरजू लोकांना अन्नदान करणे शुभ मानले जाते. तसंच गरजू लोकांना ही हिवाळ्यासाठी गरम कपडे देणे, या दिवसात गरम कपड्याचे दान करणे ही लाभदायक ठरते. जसे की तुम्ही कंबल वगैरे असे द्या, तुम्ही दान वस्तू काही करू शकतो. तसंच पैसा, आर्थिक मदत म्हणून पैसा सुद्धा दान करू शकतो. तसंच ब्राह्मणाला भोजन, या दिवशी ब्राह्मणांना भोजन घालणे देखील शुभ मानले जाते. तसंच आवळा नवमी पूजेची पद्धत, स्नान आणि ध्यान. सकाळी स्नान आणि ध्यान करून आवळ्याच्या झाडाची पूजा करा. आवळ्याच्या झाडाची पूजा करा. तसंच आपल्याला सकाळी स्नान करून ही आवळ्याच्या झाडाची पूजा करून घ्यायची. नंतर आपल्याला दूध आणि पाणी अक्षदा अर्पण करायचं आहे व आवळ्याच्या झाडाला दूध, पाणी, अक्षदा, सिंदूर आणि चंदन अर्पण करा. मौली बांधा, आपलं लाल मौलीचं हे नाडा मौली बांधा व आवळ्याच्या झाडाला मौली किंवा कच्चा धागा बांधला तरी चालेल. पूजा करून काय करायचंय, लाल नाडा बांधायचा आहे व तसंच आवळ्याच्या झाडाला लाल नाडा बांधायचा. नंतर आपल्याला मंत्र जप करायचा. विष्णू भगवानांचा मंत्र जप करा, तुम्ही कोणताही जप करा, विष्णू भगवानांचा करा. तसंच आपल्याला आवळा दीपदान कसे करायचे ते पण पाहायचंय. कार्तिक मासमध्ये दीपदान कसे करावे? कार्तिक महिन्यामध्ये दीपदानाचे खूप महत्व असते. त्यातून आपण काय करायचे, दीपदान करायचे, आवळ्याचे दीपदान करायचे आहे. आवळ्याचे केले तर अप्रतिम आहे, जर नसेल तर तुम्ही दुसरे केलं तरी चालतंय. तुम्ही आवळा दीपदान केलं तर सुवर्ण दीपदान केल्याचे महत्व असते. तसंच पुण्याची प्राप्ती होते. त्यातून तुम्ही जर आवळा दीपदान केला तर तुम्ही विष्णू भगवान देवासमोर जर केला तर तुम्हाला खूप मोठा आशीर्वाद मिळते. आज आपण बघणार आहोत की आपल्याला आवळा दीपदान कसे करावे. तर कार्तिक मास पौर्णिमेच्या नवमीला किंवा एकादशीला आवळा दीपदान करायचे असे.
असते. साऊथ मध्ये खूप खूप करतात हे आवळा दीपदान. कसं आहे, साऊथ मध्ये खूप करतात. तुम्ही कुठे का राहणार, हे दीपदान करून पुण्य मिळू शकतो. आपण कुठं पण राहू दे, दीपदान करून आपण काय करतो, पौर्णिमेला नवमीला दीपदान करून तुम्ही पुण्य मिळवू शकतो. एक प्लेट घ्यायचं आहे, कोणतेही प्लेट घ्या व पितळी घ्या, स्टील घ्या, कोणतेही चालतंय. त्यामध्ये एक कुंकवाचे स्वास्तिक काढा त्या प्लेटामध्ये, कारण की आपण कोणतेही शुभ काम करू दे स्वास्तिक काढतोच आणि आपल्याला शुभ कार्याला आरंभ करतो. तसेच आपल्याला आवळा घ्यायचा आहे व तुम्ही कितीही घेऊ शकतो, 5, 11, 21 कितीही तुम्ही आवळे घेऊ शकतो. आपल्या आवळे कितीही घेऊ शकतो. आपल्याला आवळा घेऊन त्यात एक होल करायचे आहे व आपल्याला आवळा टोचून बघायचे आहे की त्या आवळ्यामध्ये बॅलन्स, म्हणजे आपल्याला दीपदान करायचं ना, ते बॅलन्स बसल्यासारखं आपल्याला बनवून घ्यायचं आहे. व आता आपल्याला त्या आवळ्यांना चंदन लावून घ्या व प्लेटाला पण हळद कुंकू लावून घ्या व त्यात फुलवाती लावा व त्यात तूप टाका. म्हणजे आपण जे दीपदान करतो आपल्याला काय करायचं, त्यात शुद्ध गायचं तूप टाकायचं आहे किंवा तिळाचे तेल जरी तुम्ही टाकलं तरी चालतंय व त्यावरती अक्षदा फुल वाहा. जर तुम्ही हे दीपदान एकादशीला करत असाल तर तेल टाका त्यात, म्हणजे एकादशी दिवशी तुम्ही करत असाल तर त्या दिव्यात काय करायचं, आपल्याला तेल टाकून घ्यायचंय व दिवा प्रज्वलित करा व पाणी शिंपडा, म्हणजे पाण्याने हे हात फिरून घ्या पूजेला व पूजा करा. आता आपल्याला हे दिवे कोठे कोठे ठेवायचे आहेत बघूया. तुम्ही कोणत्याही मंदिरात ठेवा, म्हणजे हे आवळ्याचं दीपदान कसं आहे, तुम्ही कोणत्या सुद्धा मंदिरात ठेवू शकतो. जर विष्णू भगवानांचं मंदिर असेल तर खूपच अतिउत्तम, म्हणजे तुमच्याकडे विष्णू भगवानांचं मंदिर असलं तर खूपच अतिउत्तम. जर नसेल तर पिंपळाचं झाड असेल तर तरी पण चालेल, किंवा जर नसेल तर आपल्या घरात मंदिरात जरी विष्णू भगवानांचा फोटो आपल्याला बघा काय करायचंय, मंदिरात ठेवायचंय किंवा आपल्याला काय करायचं, पिंपळाच्या झाडाखाली ठेवायचं. जर ते पण तुम्हाला जमत नसेल तर आपल्या घरातल्या मंदिरात काय करायचंय, विष्णू भगवानांचा फोटो जरी असेल तर चालेल, तसं त्या फोटो समोर तुम्ही ठेवलं तरी चालते. तसंच दिव्याची खाली अक्षदा किंवा फुल ठेवा व तीळ ठेवा व त्यावरती दिवा ठेवा व त्यासमोर फुल ठेवा. असे एक दिवा महादेवासमोर ठेवा व एक दिवा विष्णू भगवानांसमोर ठेवा व तसंच तिसरा दिवा हे आपल्याला नदी असेल तर नदी काठी ठेवा, नाही तर मग गंगाजलात ठेवा. म्हणजे काय करायचं, आपल्याला नसेल तर मग गंगाजल थोडंसं घेऊन त्यावरती आपल्याला ते आवळ्याचं दीप आपल्याला ठेवायचं आहे, प्लेटमध्ये ठेवा व त्यात एक दिवा ठेवा. असा आपल्याला चौथा दिवा हे तुळशी समोर ठेवायचा आहे. पाचवा दिवा हे आपल्याला कार्तिक मास मध्ये आकाशाला ठेवायचा आहे, म्हणजे तुमची बाल्कनी असली तरी ठीक आहे, तर मग गच्चीवर सुद्धा ठेवू शकतो तुम्ही, असं आहे. बाल्कनीत ठेवा किंवा गच्चीवर सुद्धा आपण हे ठेवू शकतो. जर तुम्ही या प्रकारे दीपदान केला तर सुवर्ण दीपदानाचे पुण्य प्राप्त होते. असे दिवे जर शांत झाले तर तुम्ही प्रसाद म्हणून खाऊ शकतो. म्हणजे ते आपण लावलेले जे दीपदान केलेले आहेत आवळ्यामध्ये, ते जर शांत झाले तर आपण प्रसाद म्हणून सुद्धा खाऊ शकतो किंवा गायला दिले तरी चालेल. असे काही आवळा दीपदानाचे महत्व आहे. हे कसं आहे, नवमीला आवळा दीपदान कसे करायचे ही तुम्हाला माहिती आवडलीस व्हिडिओत लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Shree swami samarth.